नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. महाराष्ट्रात मोठी राजकीय उलथापालथ, दोन्ही शिवसेना एकत्र येणार. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राष्ट्रवादीत पवार कुटुंबाच्या मनोमिलनाचं पर्व सुरू असताना दोन दोन तुकडे झालेल्या शिवसेनेतही एकत्रितपणाचे वारे वाहू लागल्याचं दिसू लागलं. शरद पवारांनी तुटलेलं नातं जोडण्यासाठी पुढाकार घेतला. तसं नातं जोडणं उद्धव ठाकरेंनी शरद पवारांकडून शिकावं, असा सल्ला शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी दिला आहे. राष्ट्रवादीत दोन्ही बाजूने टाळी वाजत आहे, तसं शिवसेनेतही कुणीतरी टाळी द्यायला तयार हवं, असं मत संजय शिरसाट यांनी व्यक्त केलं आहे. संजय शिरसाट आणि शिवसेना एका प्रकारे उद्धव ठाकरेंना सिग्नल देत आहे काय, अशी चर्चा सुरू झाली आहे. दोन्ही शिवसेनाकडून विसरून एकत्र येतील का, असा प्रश्न शिवसैनिक आपापसात विचारू लागले आहेत. ते एकत्र आले तर आम्ही अभिनंदन करू. आम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्ही भांडणं लावणारे नाहीत तर जोडणारे लोक आहोत. नातं जोडणं हे शरद पवारांकडून शिकावं, असं संजय शिरसाट म्हणाले आहेत. तुमच्या सर्व काही व्हावं असं वाटत नाही का, असं विचारलं असता ते म्हणाले, आम्हाला वाटून काय उपयोग आहे? दोन्ही हातांनी टाळी वाजणं गरजेचं आहे. त्यांच्या टाळ्याही वाजतात आणि गळ्यातही हारही घालतात. आमचं सोडून द्या, पण ते एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? दोन्ही शिवसेना एकत्र यायला हवेत का? तुमचं मत, तुमची कमेंट आम्हाला नक्की कळवा. चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.